नमस्कार, swaadgharमध्ये तुमचं मनापासून स्वागत करते. आज Sunday special. संडे म्हणजे कुटुंबासोबत, मुलांसोबत आणि आपल्या प्रिय मैत्रिणीसोबत वेळ घालवण्याचा दिवस. तर हा संडे आम्ही स्पेशल कसा बनवला ते बघूया. सर्वात आधी माझी मैत्रीण आणि मी दोघी मिळून चुलीवरचा masalaBhat बनवला. मैत्रीण म्हटलं की गप्पा आल्याच. गप्पा करत करत कधी masalaBhat शिजला कळलंही नाही. सर्वांची इच्छा होती की बाहेरच बसून जेवण करायचं. चुलीवरचा स्वयंपाक आणि गार्डनमध्ये बसून जेवण याची मजाच काही वेगळी असते. जेवणामध्ये बनवलं होतं aloofinger, masalaBhat आणि कढी. तुमच्याकडे आलू फिंगरला काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की सांगा. सुट्टीच्या दिवशी मुलांसोबत वेळ घालवण्याची मजाच काही वेगळी असते आणि मैत्रीण असली की संडे अजूनच स्पेशल होतो. जेवण करता करता काही कॉमेडी असं करत करत जेवण केलं. तर हा होता आमचा आनंदी संडे. तुम्ही तुमचा संडे कसा एन्जॉय करता ते कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया नव्या रेसिपीसोबत. धन्यवाद.